नाशिक शहरातल्या पंधरा हजार वृक्षांच्या रोपणाचा कार्यक्रम काल या ठिकाणी सुरू झाला आणि आज देखील शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये खरं तर वृक्षारोपण केलं जाणार आहे. आपण सध्या नाशिकच्या मखमलाबाद परिसरात आहोत, ज्या ठिकाणून काल पंधरा हजार वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. आज दिवसभर देखील या ठिकाणी वेगवेगळ्या वृक्षांचं रोपण जे आहे ते या ठिकाणी केलं जाणार आहे. यासोबतच शहरातल्या चार वेगवेगळ्या भागांमध्ये या ठिकाणी देशी झाडांचं वृक्षारोपण केलं जाणार आहे. खरं तर तपोवनाच्या वृ वृक्षकत्तलीच्या विरोधात एकीकडे पर्यावरणप्रेमी आक्रमक असताना पर्यावरणप्रेमींचा समाधान होईपर्यंत या ठिकाणी कुठलंही वृक्ष तोडणार नाही अशा पद्धतीची भूमिका एकीकडे प्रशासनानं घेतली आहे. दुसरीकडे संपूर्ण शहरभर जवळपास पंधरा हजार वृक्षांचं रोपण केलं जाणार असं देखील सांगण्यात आलेलं आहे. साधू, संत आणि महंत यांच्या उपस्थितीत काल या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला आणि आज देखील दिवसभर शहरामधल्या वेगवेगळ्या भागात वृक्षारोपण केलं जाणार आहे. विशेष म्हणजे आंध्र प्रदेशच्या राजमुंद्रीवरून जे मोठे जवळपास पंधरा ते सतरा फुटांचे हे देशी झाडं जे आहेत ते नाशिकमध्ये आणण्यात आलेले आहेत. पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये टप्प्याटप्प्यानं आणखीही काही झाडं जे आहेत ते नाशिकमध्ये दाखल होणार आहेत आणि जसे जसे हे झाडं नाशिकमध्ये दाखल होतील तसे तसे नाशिकच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम केला जाणार आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये नाशिकमध्ये होणाऱ्या या वृक्षारोपणाचा एक चांगला सकारात्मक परिणाम नाशिकमध्ये बघायला मिळेल असं सध्या नाशिककरांचं मत आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, टी व्ही नाईन Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.